नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवली पूर्वेला असलेली अयोध्या नगरी एक धार्मिक नगरी म्हणून गणली जात आहे, ज्यात प्रवेशद्वारालाच श्री राम मंदिर आहे व या नगरीत कॉम्प्लेक्समध्ये जितक्या इमारती आहेत त्या सर्व रामायणातील राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न, मारुती अशा सर्व इतर नावाने आहेत. त्यात श्री राम मंदिरातील श्री रामनवमीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक महेशदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीराम मंदिराला रोषणाईने सजवण्यात आले होते. परिसरातील भाविक नागरिक यांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अयोध्या नगरीच्या सर्व परिसराला सजवण्यात आले होते. अयोध्यालाही श्रीराम मंदिर बांधले गेले आहेत व या सर्व भारतात श्रीराम श्रीरामचा जयघोष होत आहे. भक्तिमयचे वातावरण आहे व या रामनवमीला डोंबिवली शहरातील अयोध्या नगरीलाही रोषणाईने सजवले होते. सकाळपासूनच भजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते व संध्याकाळी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक महेश पाटील यांनी श्रीराम मंदिरात पूजापाठ करून दर्शन घेत सर्वांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा देऊ केल्या.
जवळजवळ पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या मंदिरात विराजमान झालेले आहेत. त्यामुळे ह्या रामनवमीचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. संपूर्ण देशामध्ये सर्व भारतवासियांमध्ये एक आनंदाचं असं वातावरण आहे. म्हणून त्यानिमित्ताने यावर्षी सुद्धा आम्ही संपूर्ण अयोध्या नगरीला रोषणाई केलेली आहे. बघत असाल, संपूर्ण परिसरात अगदी झगमगलेला आहे आणि त्यानिमित्ताने सकाळपासनं भजनाचे कार्यक्रम सुरू आहेत. तसंच संध्याकाळी सात वाजल्यापासून भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. या रामनवमी निमित्त भारतातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.